नमस्कार मळी, कसं काय, बरं आहे ना? माझं नाव धनश्री आणि मी आले हे गावी सुट्ट्या घालवण्यासाठी. मला भेटण्यासाठी मुंबईहून माझे दादा वहिनी सुद्धा आलेले आहेत. हाय करा. <laughs> माझी वहिनी कैरीची चटणी करत आहे, बरोबर ना?
हम्म.
काय काय टाकलंय कैरीच्या चटणीसाठी?
हिरवी मिरची, कैरी, लसूण.
दाखवा ना असं जवळ.
हे बघा कैरीची चटणी.
आता बघू टेस्ट कशी असते वहिनीच्या हाताची कैरीच्या चटणीला. चांगलीच असणार. पहिल्यांदाच खाणार आहे मी. मी असं आंबट वगैरे खात नाही, कारण माझे मिस्टर अलाव करत नाहीत. <laughs> पण आता वहिनींनी केले म्हटल्यावर खावी लागणार, नाहीतर वहिनी काय परत आमच्या घरी येणार नाही.
काय फेकलं?
सोना वहिनी, वहिनीच म्हणते मी. <laughs> मामी काय करते का?
मम्मी चटणी बनवते मला.
कसली चटणी बनवते तुला?
शेंगदाण्याची,
शेंगदाण्याची. <laughs> आणि त्यात काय आहे अजून?
लसूण, कैरी,
कैरी. कैरी
कली,
कोथिंबीर.
कोथिंबीर.
हम्म.
झाली की नाही तुमची चटणी अजून?
नाही झाली.
झाली झाली.
कधी मिळणार खायला?
आता भाकरी बनल तर खावा <laughs> कैरीची चटणी.
आम्ही वाट बघतोय वहिनीच्या चटणीची. झाली की आम्ही तुम्हाला सुद्धा पाठवतो. <laughs>